तोंडात ठेवताच विरघळणारी टेस्टी व चवीदार बर्फी आज मी बनवली आहे. मिस्टरांना देखील खूप आवडली. तर काय मैत्रिणींनो, तुम्हाला देखील याची रेसिपी पाहायचं आहे का? मग व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व रेसिपीची माहिती तुम्हाला समजून जाईल. इथे मी एका मोठ्या ताटामध्ये 2 ओल्या नारळाचं किस घेतलेलं आहे. हे ताज्या नारळाचं किस आहे, सुक्या खोबऱ्याचं किस नाही घ्यायचं. ओल्या नारळाने बर्फी छान व चवीदार होते. तर कढईमध्ये 2 वाटी इतकं साखर घालून मी आता हे शिजवण्यासाठी ठेवणार आहे. साखर पूर्ण विरघळूपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता इथे माझे साखर आता विरघळून पूर्ण एकजीव झालेलं आहे. आता हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. हे सारण थोडं शिजत आल्यानंतर त्यामध्ये मी आता साधारण 1 ग्लास होईल इतकं ताजं दूध घातलेलं आहे. दूध घातल्याने काय होते, बर्फी आणखीनच टेस्टी व खव्यासारखी याला चव येते. हेच तर सिक्रेट आहे या बर्फीचं. दूध घातल्यामुळे बर्फी खूपच छान व टेस्टी होते. इथे आता ह्या मिश्रणाला पूर्ण उकळी येत आहे. आता यामध्ये मी वेलची पूड देखील घातली आहे. वेलची पुडाने काय होते, बर्फीला आणखीनच टेस्ट येते. त्यानंतर थोडं तूप देखील मी घातलेलं आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार आणखीन एक चमचा वाढवू शकता. तुम्ही पाहू शकता इथे माझे सर्व मिश्रण एकत्रितरित्या शिजत आहे. आता हे मिश्रण आपल्याला साधारण 20 ते 25 मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. 20 ते 25 मिनिटांनंतर हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. आता यामध्ये मी शाई जी आपल्या घरात असते ताज्या दुधावरची, ती देखील घातली आहे. पूर्णपणे आता ह्या मिश्रणाला उकळी देखील येत आहे. गॅसचा फ्लेम थोडासा मंद करायचा, जेणेकरून खाली करपू देऊ नये. सतत त्याला हलवत राहायचं, म्हणजे पूर्ण मिश्रण एकत्रित होऊन शिजायला मदत होते. आता काय करायचं आहे, थोड्या वेळाने एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला ही बर्फी ठेवायची आहे. ताटाला तूप लावल्याने काय होते, बर्फी खाली चिटकण्याचं प्रमाण कमी राहतं. त्यामुळे हाताने सर्वत्रित्या असे त्याला पसरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, इथे आता बर्फी पूर्ण घट्ट झालेली आहे. आता ह्या बर्फीला आपण ताटामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एका चमचाच्या सहाय्याने त्याला दाबून घ्यायचं आहे. मिश्रण थोडे थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यावर आपण याला फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे. फ्रीजरला ठेवल्याने काय होते, बर्फी आणखीनच घट्ट होण्यास मदत होते. आता 15 मिनिटांनंतर मी फ्रीजमधून काढून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता इथे बर्फी किती घट्ट झालेली आहे. आता याला चाकूच्या सहाय्याने आपल्याला कट करून घ्यायचे आहे. इथे पाहू शकता तुम्ही बर्फी किती छान तयार झालेली आहे. खूप छान असे बर्फीचे काप देखील पडलेले आहेत.
तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील नक्कीच ट्राय करून पहा ओल्या नारळाची बर्फी. ह्यामध्ये दूध आवर्जून घालायचे, याच्यामुळेच तर या बर्फीला खव्यासारखी टेस्ट येते. आणि हो, व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बर्फी लहान मुलांना देखील खूपच पौष्टिक अशी आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.